या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
गेल्या 2-3 दिवसापूर्वी नाशिक पुणे बायपास मार्गे नांदूर शिंगोटेजवळील मानोरी फाटा येथे शिवशाही बस व इनोव्हा गाडी यांच्यात अपघात होऊन 3 जण गंभीर जखमी झाले होते. म्हणून नांदूर शिंगोटे परिसरातील नागरिक व वाहनधारक यांनी रस्ते व विकास मार्गाचे अधिकारी अतुल शर्मा यांना परिसरात गतिरोधक दुरुस्तीची मागणी केली होती. मात्र त्यांनी गतिरोधक दुरुस्ती न करता केवळ त्यावर सफेद कलर मारून दिल्याने समस्येत आणखी भर पडली आहे. त्यावर आता मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा संजय शेळके यांनी दिला आहे. वारंवार या महामार्गावर होणारे अपघात टाळण्यासाठी संबंधित विभागाने सपाट झालेल्या गतिरोधक दुरुस्ती करण्याऐवजी केवळ सफेद रंग मारून सोडून दिले आहे. या रंगाचा काही एक उपयोग न झाल्याचे दिसत आहे. महामार्गावरून वाहने आपली गती कमी न करता या गतिरोधकावरूनही जोरदार धावत आहे. सपाट झालेली गतिरोधक दुरुस्ती करून नवीन गतिरोधक तयार केले असते तर या ठिकाणी होणारे वारंवार अपघात यावर नियंत्रण बसले असते. मात्र तसे काही न होता वाहने अधिक सुसाट वेगाने धावत आहे. म्हणूनच नांदूर शिंगोटे येथील मनसैनिक संजय शेळके यांनी त्वरित या ठिकाणी गतिरोधक न बसवल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
3-4 दिवसापूर्वी इथे एक अपघात झाला होता. त्या संदर्भात आम्ही NHAIच्या ऑफिसरशी बोलणं केल्यानंतर स्पीड ब्रेकरची मागणी केली. स्पीड ब्रेकरची मागणी करताना फक्त त्यांनी येऊन फक्त स्पीड ब्रेकर जे पूर्ण सपाट झाले स्पीड ब्रेकर होते त्यांनी केवळ फक्त पट्टे मारून गेले आहेत. तरी आज आपण पाहत असाल की वाहनांचा वेग आज नाशिक पुणे हायवेवरती किती असतो. इथे जे इथे क्रॉसिंग आहे मानोरी, इथून शिर्डीला जाणारे लोक असतात, परत तिथं गावात नांदूरमध्ये येणारे लोक असतात गोरगरीब. तेव्हा आज आपणही त्यांना एक परत एकदा सांगू इच्छित आहे, जर आपण इथं शिंदे पैशासारखे जर स्पीड ब्रेकर नाही बनवले तर आम्ही नांदूर शिंगोटेकर किंवा मी स्वतः मनसे तालुका उपाध्यक्ष असताना ते माझ्या स्टाईलने मी इथे येऊन स्पीड ब्रेकर बनवेल, एवढेच मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा तुम्ही
या ठिकाणी तो सगळे स्पीड ब्रेकर नवीन व्हायला पाहिजे.
या ठिकाणी पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर आहेत हे नवीनच झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
कारण वाहनांचा वेग
वाहनांचा वेग हा कमी काय झालेला नाही आहे. तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकत असाल वाहन गाडी किती कमी न करता फास्ट गेली आहे.
सफेद कलर मारूनही या ठिकाणी सर्कल ओलांडताना दुचाकीस्वार व पादचारी यांना जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी केवळ चालढकलपणा केला असून त्याचे दुष्परिणाम येत्या काही दिवसात दिसून येऊ नये यासाठी परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी गतिरोधक दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. SC न्यूजसाठी प्रकाश शेळके.
इथं माझं हॉटेल आहे, इथं 24 तास मी राहतो आणि इथं ही गाड्या एवढ्या स्पीडने येतात, ते लक्झरीचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यानंतर परत दोन गाड्यांचा इकडे ॲक्सिडेंट होता होता वाचलेला आहे. तेव्हा याची दखल त्वरित झाली पाहिजे. स्पीड ब्रेकर हा मोठा झालेलाच पाहिजे. हे काही वेळेस मी इथं सांगून ते ह्या लोकांनी ऐकलेलं नाही. तरी कृपया करून कोणत्याही परिस्थितीमध्ये हा स्पीड ब्रेकर हा मोठा झालाच पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही सर्व इथं रोडवर उभे राहू. कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं मोठा स्पीड ब्रेकर झाला. 24 तास मी ते बाहेर राहतो, बघतो गाड्या किती स्पीडने येतात, गाड्या बिलकुल थांबती नाही. हा स्पीड ब्रेकर परत येणारे जाणारे गोरगरीब, कोणी सायकलवर राहतं, कोणी मोटरसायकलवर राहतं, हे लोक गाडीवाले बघती नाही. स्पीड ब्रेकरच नाही तर कसं काय बघतील ते? हा, त्याच्यासाठी स्पीड ब्रेकर हा मोठा झाला पाहिजे. तिकडे जोडी संगमनेर या साईडला कसा मोठा स्पीड ब्रेकर आहे, तसा नांदूर शिंगोट्यामध्ये का नको? नांदूर ही चौफुली सर्वात मोठी चौफुली, तरी स्पीड ब्रेकर इथं काल नुसते आले आणि त्यांनी कलर लावून गेले निघून. कलर लावून ते होतं राहते का? कलर लावून गाडी थांबणार आहे का? तेव्हा त्वरित तुम्ही याची दखल घेतली पाहिजे आणि इथं स्पीड ब्रेकर हा मोठा झालाच पाहिजे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.